काय होतं माहितीये का, नुसते संदेश पाठवतोय, बाकीच्या धर्माची लोक असे करायलेत आणि तू नुसताच का सुंबळ्या आईला सोडायला हल्यावानी बोंगाळत पळतो. बाकीच्या धर्माची लोक काय म्हणाले त्याच्यापेक्षा तू किती चांगलं वागायला हे लक्षात ठेव. बाकीचे लोक धर्माची लोक आपल्या धर्माला असं करतील त्याच्यापेक्षा तू धर्मासाठी किती पोषक वागायला हे सांग ना. तुझी लायकी आहे का धर्माच्या बाबतीत बोलायची? विठाला विठाला विठाला. बघा, पाहिली का रे मंदोदरी तू? हो म्हणले आई साहेब पाहिली. कधी पाहिली? एक रात्री लंकेत फिरत असताना लंकेश राजा रावण पलंगावर असा लेटलेला आहे आणि त्या रावणाच्या पायाची चर्या मंदोदरी करीत होती. पहिला ठोका सीताई साहेबांना लागला, कारण वनवासात एकही दिवशी प्रभू रामचंद्राचे पाय चुरले नाही असं रामायणात लिहिलं नाही. प्रभू रामचंद्र लगेच म्हणतात, मारुती, मंदोदरी आई साहेब लंकेश राजा रावणाची सेवा करीत होत्या. हो, सेवा करीत होत्या. कारण प्रभू रामचंद्र मंदोदरीला कधीच वाईट बोलले नाही. उलट एक कीर्तनात पुरावा दिलता मी तुम्हाला, ज्या वेळेला विमानात बसून प्रभू रामचंद्र निघाले त्यावेळेला प्रभू रामचंद्रानं दोन गोष्टी लंकेकडे बघून केल्या. विमानातून एकदा खाली उतरले आणि लंकेकडे तोंड करून खालच्या मातीला असं बोट वळलं आणि ती माती कपाळाला लावली. आणि दुसरी गोष्ट, लंकेकडे तोंड करून हात जोडले. तर रस्त्यात सीताई साहेबांनी विचारलं होतं, ज्या मातीत तुम्हाला आणि मला त्रास झाला ती माती कपाळाला कशाला लावली? तर प्रभू रामचंद्रांनी सांगितलं, सीते आपलं काय असेल, आता तुझ्यासाठी मी युद्ध केलं याच्याकरता आपल्याला त्रास झालाय, तूही लक्ष्मणाचा शब्द वलांडून गेली याच्याकरता तुला शब्द झालाय, त्रास झालाय. लक्ष्मणाचा शब्द जर वलांडला नसता, रेषा वलांडली नसती तर तुलाही ते दुःख पाहायला भेटलं नसतं, आणि तू तिथं नसती गेली तर मलाही युद्ध करायला नसतं भेटलं. हे आपल्या चुकामुळं आपल्याला त्रास झालाय. हो, पण होऊ द्या ना, पण ती जागा तरी कोणती पवित्र आहे? ती जागा याच्याकरता पवित्र आहे, त्या जागेला पतिव्रतेचे पाय लागलेले आहेत. पतिव्रतेचे पाय लागलेत याच्याकरता त्या जागेची माती कपाळाला लावली. आणि नमस्कार लंकेत कोणाला केला? बिभीषणाला नाही, मंदोदरीलाच केला. तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता. कारण जगाच्या पाठीवर अशा ठराविक स्त्रिया होत्या, त्याच्यापैकी मंदोदरी रावणाची चिता आपल्या अगोदर जळू नये म्हणून वक्षस्थळातून दुधाची धार आली आणि आपल्या पतीच्या अंगाला लागलेला प्रेताग्नी विझवला. आधी स्वतःचं शरीर जाळलं आणि मग आपल्या पतीला जळू दिले. इतकी पवित्र पतिव्रता स्त्री आहे, याच्याकरता मी तिला नमस्कार केलाय आणि त्या ठिकाणची माती कपाळाला लावली. वाह वाह.
आता सीताई साहेबांनी विचारलं, हनुमंता जाऊ दे बाबा, यांचं हे लय तिसरं बोलतात, तू सांग बरं मारुती ती किती सुंदर दिसत होती, माझ्या इतकी सुंदर. मारुती राय म्हणले, आई साहेब मालकाची सेवा करताना मी ज्या वेळेला त्यांना पाहिलं का, आई त्रिभुवनात तुझ्या इतकी सुंदर कोण नाही. मारुतीराचा शब्द पान कसा आहे तर, आई त्रिभुवनात तुझ्या इतकी सुंदर नाही, पण मंदोदरीच्या अंगाचा प्रकाश पडला होता. आता कोण सुंदर आहे? आई तुझ्या इतकी त्रिभुवनात सुंदर नाही, पण मंदोदरीच्या अंगाचा प्रकाश पडला होता. मानच खाली घातली. काय झालं आई साहेब? काही नाही मारुती, एका शब्दात कळालं माझ्यापेक्षा ती सुंदर होती मंदोदरी. प्रभू रामचंद्रांनी सांगितलं, सीते ती सुंदर होती. मारुती रायला विचारलं, हनुमंता तू तिला एवढा प्रकाश म्हणतो, तिच्या अंगात कोणते दागिने होते त्याचा उजेड पडला होता? मारुती राय म्हणले, आई साहेब मंगळसूत्रा शो दागिनेत नव्हते आणि पायातल्या जोड्या शो दागिनेत नव्हते, मंदोदरी दागिनेच घालीत नव्हती, दागिनेच तिला विचारित होते, आम्हाला घालणं, आम्हाला घालणं, आम्हाला दागिने. सोन्याचा का आग्रह होता मंदोदरीला, त्याचं कारण सांगतो. आपल्याकडं मूस असती, चौदा धातूपासून केलेली मूस, ती मूस एका विस्तवात ठेवते, त्याला खालून वारं घालते, त्याला भाता म्हणतात. ती मूस तापवते, त्याच्यात बेले पाटील सोनं टाकते आणि त्या मुशीमध्ये आटून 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 दुसरा धातू जाळून टाकते आणि मग ते सोनं शुद्ध होते. त्याला आपण चोवीस कॅरेट म्हणतो मारुतराव. आणि मग त्याला चोवीस कॅरेट म्हणतो आपण. पण मंदोदरीच्या बाबतीत सांगू सातपुते काका, मंदोदरीनं अलंकार घातले की नऊशे नव्याण्णव पॉइंट नऊ आणि खाली गव्हाची ओंबी. हे मोठाल्या लोकांची ते बिस्किट पाहिले मी. मी आपलं चहात बुडवायचे बिस्किट माहित नाही तर आपल्याला ते बिस्किट पाहायला भेटत येतोय. नऊशे नव्याण्णव पॉइंट नऊ आणि खाली गव्हाची ओंबी, असं चित्र असलं की शंभर टक्के शुद्ध सोने आहे. आणि शंभर टक्के सोन्याला शुद्ध करण्याची जिच्या त्वचेत ताकद आहे तिची त्वचा किती सुंदर असेल कल्पना करा. तुका म्हणे रक्षा झाली आपोआप सांगतोय, किती सुंदर त्वचा असेल, किती सुंदर त्वचा. आणि या त्वचेच्या सानिध्यात रावणाचं पार्थिव दोघांच्या एकरूप स्थितीत जळालं आणि वरी गेले. यमधर्माची पत्नी दक्षिणेचा राजा आणि त्याची पत्नी दोघांना आसनावर बसवलं आणि खणा नारळानं ओटी भरली. त्यावेळेला मंदोदरीला विचारलं, बाई आलात? हो. शरीर पहिलं तर वरून दाखिलं, जे धूर निघतो का ते माझ्या शरीराचं आहे. दृष्टांत संपला. महाराज, सोन्याला शुद्ध करण्याची ताकद जिच्या त्वचेत होती, सोन्याला शुद्ध करण्याची ताकद जिच्या त्वचेत होती, तिचं त्वचा किती सुंदर असेल. पण त्याही शरीराचा धुपन निघलंय म्हणून मालक शेवटच्या कडव्यात म्हणतात,
तू का रक्षा झाली आपे आप, तू का
किती मोठं मंदोदरीचं शरीर, काय नाविन्य असेल त्या शरीरात, लक्षात ठेवा. एका महाराजाने एका पोराला वरी फेकलं. मी सातपुते म्हणत होतो, पण सकाळी मुळे अण्णाचा फोन आला, ते ध्यानातच पडलं मारुतराव मारुतराव नाव. असं होतं ना कधी कधी एखाद्या वेळेस. नाही तर मी सातपुते काका म्हणतो, पहिल्यांदा मारुतराव म्हणलं तुम्हाला. एका महाराजाच्या पाया पडलं एक पोरग, तसं भंगिरेच होतं ते, चांगलं नव्हतं, बिनाकली होतं, पण एका महाराजाच्या पाया पडलं. महाराज मात्र अधिकारी होते. आलिंगन संताचिया दिव्य झाली माझी काया, मस्तक हे पायावरी त्यांच्या ठेविता. अधिकारी महाराज, पण ते महाराजाची पायी सोडली. महाराज म्हणले काय रे, मला स्वर्ग पाहिजे. धरलं की फेकलं वरी, संदेश वरी फेकलं, गेलं ते स्वर्गात. पण स्वर्गाच्या शेवटची पायरी होती का, त्या पायरीवर पडलं आणि ती पायरी ओलांडून त्याला जाता येत नाही. ती पायरी म्हणजे दक्षिणेच्या राजाची, दक्षिणेचा राजा म्हणजे यम. आणि त्या पायरीला दगड नाही, चबुतरा नाही, काय नाही, तिथे त्याचं डोकं आहे आणि त्या डोक्यावर पाय देऊन पलीकडे जायचं असतंय. आता महाराजानं जरी फेकला असेल तरी यमाच्या डोक्यावर पाय द्यायची ताकद आहे का त्याची? नाही.
यमाच्या डोक्यावर पाय देण्यासाठी फार मोठं वाणीचं तप लागतंय, नामाची साधना लागती. हो, येत्याला सुद्धा जमत नाही, योग्याला जमत नाही, तप्याला जमत नाही, सिद्धाला जमत नाही, अनुराग्याला जमत नाही. हा, त्या पायरीवर पाय देण्यासाठी नामधारक लागतोय. जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय. ज्ञानोबाराय, नामदेवराय, चोखोबाराय, नाथबाबा, सावता महाराज, शेना महाराज, रविदास महाराज, जनाबाई, मुक्ताबाई, सखुबाई याच्यासाठी यम घरी कामाला येत होता. तर डोक्यावर पाय द्यायची काय पद्धत आहे? नोकर होता. काळ गुलाम सलाम करी तुकया घरी राबतशी, एवढा दर्जा होता या लोकांचा. पण आता महाराजांनी तिथपर्यंत फेकलं, पण याला काही वरी यम जाऊ देणं. यानं वरून आवाज दिला, महाराज हे यम जाऊ देणं. कोणी यम रे ते? यमान सांगितलं, महाराज मी दक्षिणेचा राजा यमधर्म आहे. बर, काय येऊ देणार त्याला? एकटं स्वर्गात आलं, जागा नाही का तुझ्याकडे? यम धर्मानं सांगितलं, मालक याची इथंच याची लायकी नव्हती, पण तुमचा स्पर्श झालाय म्हणून बऱ्यापैकी पाप संपलंय म्हणून इथपर्यंत आलाय. पण स्वर्गातलं दार वलांडून आत जाण्यासाठी माझ्या डोक्यावर पाय द्यावा लागतंय आणि माझ्या डोक्यावर पाय देण्याची लायकी याची नाही. इरे खाली. आता ते इतकं रगील होतं, काही काही माणसं गोड बोलून जवळ येते आणि चुका केल्यावर जाय म्हणल्यावर शेपूट उपसून घेऊन जाते, ते पुढच्या लांड करून जाते, चट बुडातून शेपूट उपटून नेते त्याची. आता ते म्हणलं, महाराज मी खाली आला काय हरकत नाही, पण मग तुमच्यात दमच नव्हती तर मला वरी काऊन फेकलं? तुमच्यात नव्हती ना दम मला स्वर्गात पाठवायची, तर मग वरी कशाला फेकलं? पहा किती रगील. तर महाराज म्हणले, अरे तिथपर्यंत पण गेलास ना, स्वर्ग नाव घ्यायची तुझी लायकी नव्हती. महाराज ते सांगू नका राव, माझी काय लायकी होती आणि काय लायकी नव्हती ते ते नका इचकू म्हणले. पण मी खाली येतो, पण जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत म्हणतो यायची काय लायकी, यायन मला वरी फेकलं आणि खाली आणलंय. आणि नालायकाच्या लाईन जात नसतात, कधी बी लक्षात ठेवा. मोठ्या माणसानं कधीच नालायकाच्या नादी लागायचं नाही, त्याची लाईट जात नसती. आणि ज्याची लाईट जात नसती का त्याचं स्पीकर रातच्या दिवसा चालूच राहतं, मग ते तुमच्या नावानं बोंबलत असते. त्याच्यामुळं कधीच दहावीस लाखाच्या गाडीत बसणाऱ्याने ऑटो रिक्षावाल्याला कवाच भांडायचं नाही. त्याला म्हणायचं, तू मुख्यमंत्र्याचा चुलता आहेस, जाय बाबा, जाय तू जाय. कारण तुम्ही त्याला वेळच देऊ नका. तुम्ही त्याला वेळ दिलं की त्याचं महत्व वाढलं. महाराजाच्या लक्षात आलं, आता याचं कौरक ऐकून घ्यावं आपण, कौरक ऐकून घ्यावं. हे जर खाली आलं तरी अवघड आणि वरी जावं तर यम जाऊ देणं. पण महाराजांनी स्वतःच्या तपा